कडे आहे. बेटा, नाव काय आहे तुझं?
माझं नाव सिमर बारई आहे.
आणि project name?
Automatic barrier for flood situations.
तर याचं फंक्शन कसं चालतं?
मराठीमध्ये सांगू?
मराठीमध्ये अतिउत्तम.
हां, ठीक आहे. अ, हा जो सिस्टम आहे, याच्यात जसं ब्रिजेस आहेत, ते इंडियन ब्रिजेस फ्लडमुळे लवकर तुटून जातात या फिर सडनली तुटून जातात. ही सिच्युएशन का बरं होते? कारण की आपल्याकडे ऑटोमॅटिक बॅरियर सिस्टम्स नाही आहेत. म्हणून मी त्याच्यासाठी एक सोल्युशन काढली आहे. हा जो बॅरियर सिस्टम आहे, त्याच्यात अगर हा जो रिव्हर आहे तो ओव्हरफ्लो झालं, जसं की फ्लड्समुळे ओव्हरफ्लो झालं, तर हा जो सेन्सर आहे तो याला डिटेक्ट करते आणि हा बॅरियर आपल्या क्लोज होते with red red L E D and buzzer.
येस. महापूर. वा, क्या बात.
तर तो क्लोज झाल्यानंतर हे जे व्हेकल्स आहेत ते हा त्यांना थांबा लागेल ना, ते येणार नाही.
गाड्या आपोआप थांबतील, येणारच नाही.
तर असे जे
खूप चांगली योजना आहे तुझी, खूप चांगली संकल्पना आहे आणि rare आहे.
thank you,
ही पहिल्यांदा पाहिलं. एवढ्या प्रदर्शनीमध्ये फिरलो मी, शहापूर, तुमसर, पवनी, खरबी आणि आता खरंच मी तुझं खूप अभिनंदन करतो, कारण नाविन्यपूर्ण पूर्ण अं, संकल्पना आहे तुझी, त्याचं मी स्वागत करतो, कारण ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
आणि हा तुमचा दृष्टिकोन हा तुमचा दृष्टिकोन अतिशय महत्वाचा.
असं पाहिजे रिअल लाईफ मध्ये.
एवढ्या छोट्याशा वयामध्ये तुम्ही फक्त हा दृष्टिकोन टिकवून ठेवा मोठ्या होतपर्यंत. हा दृष्टिकोन इकडे तिकडे जाऊ देऊ नका.
Thank you,
आणि याच्यामुळे काय होते माहिती आहे का, आणि सर्व म्हणजे जिथपर्यंत माझं चॅनल जात आहे त्या त्या सर्वांना माझी एवढी आग्रहाची विनंती आहे की या मुलीच्या या उपक्रमाचं आपण स्वागत करूया, दखल देऊया आणि यानंतरच्या लवकरात लवकर पहिल्या लगतच्या काळामध्ये या उपक्रमाचं आपण म्हणजे अनुकरण आणि याची ताबडतोब म्हणजे जिथे कुठे पूल असेल, छोटे पूल असेल, तिथे याची गरज आहे, कारण छोटे पुलावर लवकर पाणी जाते.
धन्यवाद,
ठीक आहे. तर तुझ्या आई वडिलांचं नाव काय
धन्यवाद. अतुल बारे आणि भारती बारे.
आणि तुझे वडील वगैरे शिकलेले वगैरे आहे का नाही?
नाही, शिकलेले आहेत, आहेत शिकलेले आहेत.
म्हणजे का- काम काय करतात?
अ, ते प्रिन्सिपल आहेत हायस्कूल.
म्हणजे क्वालिफाईड आहे.
हा,
तर तुझ्या वडिलांकडून काही संकल्पना आहे की गावावरून जाताना सगळं तुला दिसलं, कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोणती गाडी वाहून गेली, असं काय दिसलं, याच्यावर शिकले का तू?
नाही, म- माझ्यासोबत झाली आहे अशी सिच्युएशन.
वा, आणि याच्यावर झाली आणि तू हे केलं तुझं परत एकदा तुझ्या
हा, मला पाहिजे होतं की असं काही आयडिया मी काढू आणि
बरं, हे जे आहे ना, तू हे जे म्हणताय ते बाकी कुठं कुठून हे कनेक्शन आहे?
हम्म.
बॅटरी आहे काय?
हा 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 सेन्सर आहे.
सेन्सर आहे.
हा जो सेन्सर आहे तो अ, पाणीमुळे फ्लोट होतो आणि तो जसं फ्लोट झालं तर हा बॅरियर जो आहे आपल्या क्लोज होतो.
हम्म. आणि हे बॅरियर कशाने ते बॅटरी आहे का?
हो, पण तो सोलर पॅनलवर पण चालू शकते.
सोलर आहे, सोलर.
हा, तर तो इको फ्रेंडली झालं.
ठीक आहे. आणि सर्वांनी अशा रेअर दुर्मिळ अशा उपक्रमाचं स्वागत करा आणि अनुकरण करा, फॉलो करा. ठीक आहे?